आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख वक्ते आणि इथे जमलेले माझे मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा माझा विषय आहे आजच्या काळातील स्त्रिया, आधुनिक काळातील स्त्रियांची वाटचाल. भारत भारता भारतीय संस्कृतीमध्ये नेहमी स्त्रियांचा सन्मान केलेला आहे. आपण बघतो की प रा जेव्हा रा रामाचं राज्य होतं त्यावेळेस सुद्धा सिया राम ह्या म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये महिलांचं नाव हे पुढे घेतलं जातं. रामाला सुद्धा उद्देशून सिया राम म्हटलं जातं, कृष्णाला उद्देशून राधे कृष्ण राधे कृष्ण म्हटलं जातं. तसंच शिवाजी का महाराजांच्या काळामध्ये त्या काळामध्ये सुद्धा महिलांना आवाजावं घालून बोलण्यात येत होतं. महिलांना कधी सुद्धा आपण जे आता आता ज्या पद्धतीने बोलतो आरे कारे करून त्या पद्धतीने बोलल्या जा बोलल्या जात नव्हतं. महिलांना त्या काळामध्ये त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला जात होता. प्रत्येक स्त्रीच्या त्यांची आई असेल, बहीण असेल, बायको असेल तरीसुद्धा त्यांना त्या सन्मानाने त्यांच्या नजरेला नजर न भिडता खाली झुकूनच प्रत्येक पुरुष त्यावेळेस बोलत होता. पण मध्यंतरी काही काळानंतर जसं म मध्ययुगा मध्ययुगामध्ये बऱ्याच स्त्रियांवरती बंधने टाकल्या गेली, बंधने लादल्या गेली त्यांच्यावरती. त्यांच्यावरती जसं त्यांच त्यांचे जर का न नवरा मृत्यू झाला तर त्यांचे केशारोपण केल्या केस केस काढल्या जात होते. त्यांच्यावरती शिक्षणाची बंधनं टाकल्या गेली. शिक्षण त्यांनी करायचं नाही, महिलांनी फक्त चूल आणि मूल याच काटो याच काटेबंधामध्ये त्यांना ठेवण्यात गेले. पण जसं जसं का काळ बदलत गेला आणि प्राचीन आणि प्राचीन काळातील जे स्त्रियांचे जे विवाह होते, शिक्षण होते, यावरती जे सगळे बंधनं टाकल्या गेलेले होते. पण त्यामध्ये जसं एको एकोणाविसाव्या शतकामध्ये आपल्याकडे इंग्रज आले आणि त्यावेळेस त्यांची पाश्चात्य पाश्चात्य संस्कृती जी आपण पाहिली, त्यानंतर आपल्याला कळालं की महिलांवरती खूप सारे अत्याचार होत आहेत. महिलांना वागणूक जी दिल्या जाते ती खूप चुकीची वागणूक दिलेली दिल्या जात आहे. की जसं की महाराणी लक्ष्मीबाई असेल, हंबीरराव मोहितेंची मुल मुलगी म्हणजे जसे की आपले राजाराम महाराजांची बाई बायको तारा राणी यांना सुद्धा एका पुरुषाप्रमाणे पूर्ण ल लढा लढाई वगैरे कशी करायची सगळे त्यांना शिकवण्यात आलेलं होतं. तर त्यानंतर आपली झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना सुद्धा पूर्ण पुरुषाप्रमाणे एक महिला असून सुद्धा त्यांना तयार करण्यात आलेलं होतं. अहिल्याबाई हो महाराणी अहिल्याबाई होळकर या सुद्धा एक पुरुषाप्रमाणे झुंज देत होत्या, पुरुषाप्रमाणे त्या झुंज दे झुंज देत होत्या. रा जिजाऊ माता म्हणजे प्रत्येक स्त्रीचं जर का आपण एक पाहिलं तर त्या काळामध्ये स्त्रीला एक छानपैकी उत्तम दर्जा दिला जात होता. फक्त मध्ययुगामध्ये जे काही स्त्रिया पुढे जात आहेत हे जेव्हा काही ल काही पुरुषांच्या किंवा काही एका समाजाच्या लक्षात आल्यानंतर त्यांच्यावरती अनेक बंधनं लादल्या गेली. त्यांनी फक्त चूल आणि मूल या विषयापर्यंतच मर्यादित राहावं असं त्यांना वाटायला लागलं. परंतु याला वाचा फोडण्यासाठी बरेचसे आपले संत महात्मे यांनी पुढे येऊन जसं की राजा राम मोहन राय, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो पुढाकार घेतला आणि त्यातून पुन्हा स्त्रियांना त्यांनी एक स्वतंत्र विचार विचार करण्याची जी वृत्ती दिली, त्यांना शिक्षण दिलं शिक्षणामध्ये आज बघत आहा बघत आहोत आपण की प्रत्येक स्त्री ही उच्च आणि उच्च शिक्षणात आहे. म्हणजे तिथे कुठेही तिनं पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून तिनं आज उच्च शिक्षण घेतलेलं आहे. राजकारणामध्ये आपण बघतोय की राजकारणामध्ये आपण बघतोय की विधानसभेपासून तर केंद्रीय रा केंद्रीय राज्यमंत्री राज्यमंत्र्यांपर्यंत आपली आज स्त्रियांची स्त्री स्त्रिया पुढे गेलेल्या आहेत. आपल्या द्रौपदी मुर्मू ज्या आजच्या राष्ट्रपती आहेत त्यांनी सुद्धा अतिशय एखाद्या आदिवासी समाजातून त्या आज इथपर्यंत उच्च ग शिखरापर्यंत पोहोचलेल्या आहे. यामध्ये त्यांच्या सोबत कुठेही पैसा सोबत नव्हता, पण त्यांचं जे शिक्षण होतं, त्यांची विचार करण्याची पद्धत होती आणि जी त्यांना समाजाने ती आज आपण स्त्रिया वाटचाल करत आहे तिथून आपल्याला आज चांगल्या महिला मिळालेल्या आहेत. की त्या त्या पद्धतीने प्रत्येक क्रीडा क्षेत्रामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये पहिल्यांदा फक्त पुरुषांचं वर वर्चस्व होतं, पण आज क्रीडा क्षेत्रामध्ये प्रत्येक जसं की कु कुस्तीचं असेल, क्रिकेटमध्ये असेल, टेनिसमध्ये असेल, प्रत्येक जो जो खेळ आहे ते जो जो क्रीडा क्षेत्र आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रियांनी आपलं वर्चस्व गाजव गाजवलेलं आहे. व्यवसाय म्हटला तुम्ही तर प्रत्येक लेडीजनी, एखादी लेडीज शिक्षित असेल नाही तर एखादी लेडीज अशिक्षित असेल, त्यांनी त्या त्या पद्धतीने आपल्या घरातून असेल, एखाद्या कंपनीतून असेल किंवा एखाद्या बचत गटाच्या माध्यमातून असेल, प्रत्येक महिलांनी एक स्वतंत्र व्यवसाय तयार चालू केलेला आहे. तसेच आपण आज सामाजिक क्षेत्रामध्ये बघतोय, सामाजिक क्षेत्रामध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांनी जास्त वर्चस्व गाजवले, कारण की स्त्रिया ह्या भावनिक असतात आणि त्यांना जिथे कुठे दुःख दिसतं, जिथे त्यांना त्यावेळेस त्या भावनिक हो भावनिक जेव्हा त्या होतात तर त्यावेळेस त्यांना असं वाटतं की नाही, समाजामध्ये आपल्याला काहीतरी बदल घडवायचा आहे आणि त्यांनी तिथे तो पुढाकार घेतलेला आहे. तर प्रत्येक सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्याला स्त्रिया ह्या पुढे गेलेल्या दिसतात. जसं की जुन्या काळामध्ये आपण बघतो की स्त्रियांवरती खूप हिंसा होत होत्या, अत्याचार होत होते, त्यांना गरिबी खूप गरीब अगदी अतिशय गरिबीमध्ये त्यांनी त्यांचं आयुष्य घालवलेलं आहे. त्यांना साक्षरता नव्हती, कुठल्या प्रकारचं शिक्षण नव्हतं, पण या सगळ्या गोष्टीला त्यांनी मोडीस तोड काढून प्रत्येक गोष्टीमध्ये आपण क पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज त्यांनी त्यांचं स्वतःचं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण आज बघतो की लेटेस्टची घटना आहे आपल्या डोळ्यासमोरची, सुनीता विल्यम्स, ज्या की त्यांना फक्त का दोन दिवसासाठी किंवा तीन दिवसात त्यांचा जो काय कार्यकाल होता त्या दिवसासाठी त्यांना आज आपण पृथ्वीच्या बाहेर पाठवलं होतं पाठवलं होतं. म्हणजे आज विचार करू शकत नाही की एक सुनीता विल्यम्स जी की भारतीय वंशाची महिला आहे, आज ती व्यक्ती आज आपण बघतो की किती मोठं त्यांनी नाव क क कमवलेलं आहे. म्हणजे मृत्यूच्या जाळेतून, त्या झुंजातून आज आप सुनीता विल्यम्स रिटर्न आलेला आहे. म्हणजे आज आपण बघतोय की महिला ह्या कुठेही मागे राहिलेल्या नाही आहेत. प्रत्येक स्त्रियांनी अनेक क्षेत्रामध्ये त्यांचे मोलाचे काम केलेले केलेले आहे आणि तोच तिच्या आत्मविश्वासाच्या जोरावरती ती समाजाच्या समाजामध्ये तिच्या प्रगतीच्या वाटा सुद्धा निर्माण करत आहे. स्त्रिया ह्या योगदानाची सामा योगदानाशिवाय समाजाची प्र स्त्रियांच्या स्त्रियांमुळे समाजाची प्रगती अशक्य आहे आणि अशाच कर्तबगार स्त्रियांच्या आणि महिलांच्या कार्याचे प्रत्येकजण त्यांचा सत्कार वगैरे केला जात असतो जिथल्या जिथल्या ठिकाणी. मी एवढे बोलून माझी वाणी संपवते आणि जाता जाता तुम्हाला एक सांगून जाते, मंजिल उन्हीं को मिलती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता है, हौसलों में उड़ान होती है, हौसलों में उड़ान होती है. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.